यावर्षीची दिवाळी अगदी धमाकेदार होणार आहे. तुमची कमी प्राईजमध्ये तुमची दिवाळी यावर्षी होणार आहे. मीशो तुम्ही मीशो ॲपवर जर गेला तर त्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर प्रचंड स्वस्त प्रमाणामध्ये आपल्याला हा सेल जो आहे तो मार्केटपेक्षा रिझनेबल रेटमध्ये आपल्याला इथे मिळत आहे. आणि हा सेल जो आहे हा तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला डिलिव्हरी, फास्ट डिलिव्हरीसुद्धा दिली जात आहे. हा सेल जो आहे तुम्ही तुम्ही जर बघितलं ॲमेझॉनवरती आणि फ्लिपकार्टपेक्षा मेशोवरती खूप रिझनेबल प्राईसमध्ये परवडेल अशा रेटमध्ये, म्हणजे नव्याण्णव रुपयाला अगदी शंभर रुपयाच्या आतमध्ये सुद्धा तुम्हाला अनारकली भेटणार आहे. तुम्हाला ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंटवरती साड्या मिळणार आहे, म्हणजे फक्त वीस पर्सेंटेज आपल्याला रक्कम भरायची आहे आणि ह्या साड्या देखील तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी अनारकली ड्रेस मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, सविस्तर तुम्हाला मी माहिती दाखवणार आहे. बघा, या ठिकाणी ऐंशी पर्सेंटेज सिल्कची साडी जी आहे तिच्यावरती सेल लागलेला आहे. त्यानंतर नेटची साडी आहे जी सगळ्यांचा आपला आवडीचा विषय आहे. नेटची साडी, ही नेटची साडी घातल्यानंतर जबरदस्त दिख दिसत असते आणि ही साडी जी आहे ती तुम्हाला ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंट या साडीवरती मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला कांजीवरम साडी जी आहे, कांजीवरम साडी ही एवढी लुकला भारी दिसते, एवढी सुंदर ही साडी जी आहे ती सुद्धा तुम्हाला ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंटमध्ये तुम्हाला साडी जी आहे ती मिळणार आहे. भाईबीज असो, भाऊबीज असो किंवा दिवाळीच्या दिवशी किंवा छटपूजा वगैरे ह्या लोकांची असते ती जरी असेल तरी तुम्ही ही साडी, ह्या साड्या ज्या आहे ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंटवरती तुम्हाला मिळणार आहे. बघा, इतक्या ए वन साड्या या ठिकाणी दाखवलेल्या आहे. कलरसुद्धा भन्नाट आहे ह्या साड्यांचे. तुम्ही मीशो ॲपवरती जाऊन ह्या साड्यांचा सेल जो लागलेला आहे, ऑनलाईनसुद्धा सेल चालू आहे ह्या साड्यांचा. आणि ह्या साड्या ज्या आहे तुम्ही जेव्हा सर्च कराल त्यावेळेस तुम्हाला जी साडी हवी आहे, म्हणजे सिल्कची पाहिजे असेल, नेटची पाहिजे असेल, कांजीवरमची पाहिजे असेल किंवा कुठला पॅटर्न पाहिजे असेल, त्या पॅटर्न जर तुम्ही त्याच्यावरती टाकला आणि सर्च जर केला तर निश्चितच त्याची खूप मोठी अशी खाली भली मोठी तुम्हाला लिस्ट येत असते आणि ती जर स्क्रोल केली तर अगदी नव्याण्णव रुपयाच्या साडीपासून तर दोन हजार तीन हजारच्या साडीपर्यंतसुद्धा तुम्हाला मेशोवरती साड्या अवेलेबल आहे. ज्या साड्या मार्केटमध्ये एक एक हजाराला मिळतात ती साडी मेशोवरती अगदी दोनशे ते तीनशे रुपयाला तुम्हाला मिळते. त्याच्यामुळे ही साडी जी आहे ती गरीबातली गरीब व्यक्ती जरी असेल तरीसुद्धा मेशोवरती ही साडी खरेदी करू शकतो. ही साडी जी आहे तुम्ही कुठल्याही गावामध्ये राहायला असाल किंवा कुठल्याही सिटीमध्ये राहायला असाल तरी तुम्हाला ही मेशोची ऑर्डर जी आहे ती घरपोच मिळत असते, कुठल्याही तुम्ही सिटीमध्ये असो किंवा कुठल्याही गावामध्ये असो. त्यानंतर आता बघा तुम्ही पुढची जी साडीचा सेल आहे तो ऐंशी पर्सेंटेज न्यू अरायवल जी साडी आहे, म्हणजे ब्ल्यू कलरची साडी आहे, ही नवीन पॅटर्नमधल्या साड्या ज्या आहे आता निघालेल्या आहे. ती इतकी भन्नाट साडी बघा, ऐंशी पर्सेंटेज तिच्यावरसुद्धा सेल लागलेला आहे. आणि ही ऑर्गेन्झा साडी जी आहे राणी कलरची ऑर्गेन्झा साडी आहे, ही फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाची साडी आहे. बघा तुम्ही किती सुंदर साडी आहे. तुम्ही Meeshoवर जा आणि तिथे सर्च करा या साड्या, ऑर्गेन्झा साडी आणि आता नवीन पॅटर्नच्या ज्या साड्या आहेत त्या सिल्क साडी आहे, नेटच्या साड्यावर ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंट आहे, सिल्कच्या साडीवर ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंट आहे, कांजीवरम साडीवर ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंट आहे. त्यानंतर तुम्हाला दोनशे एकोणपन्नासमध्ये म्हणजे अडीचशे रुपयामध्ये बनारसी साडी मिळते, ती पण इतकी झक्कासमध्ये बनारसी साडी तुम्हाला मिळते. कलरसुद्धा अप्रतिम आहे, कपडासुद्धा एक नंबर आहे. ऑर्गेन्झा साडी कोणाला आवडत नाही, सगळ्यांच्या आवडीचा विषय ऑर्गेन्झा साडी. हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहे ऑर्गेन्झा साडी आणि नेटची साडी. ह्या ज्या साड्या आहे ह्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि बायका घालतात पण आणि त्या तितक्याच सुंदर दिसतात. आता न्यू पॅटर्नच्या साड्या निघाल्या आहे, त्याच्यामध्ये प्लेन साडी असते आणि त्या साडीला शाईन असते आणि त्या साडीमध्ये गोल्डन किंवा सिल्वर कलरची अशी छान अशी वेलीची डिझाईन असते किंवा लाईन असतात. अशा अशा साड्याच्या ज्या आहे त्या मार्केटमध्ये खूप महाग भेटतात. त्या साड्या तुम्हाला Meesho ॲपवरती खूप कमी रिज खूप कमी रेटमध्ये मिळणार आहे. बघा एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला जॉर्जेटची ही येल्लो कलरची साडी मिळणार आहे. एकशे एकशे नव्याण्णवचं साडी एकशे नव्याण्णव रुपयामध्ये जॉर्जेटची साडी तुम्हाला मिळणार आहे. तिचा पण धमाकेदार सेल चाललेला आहे आणि हा सेल जो आहे तो लाईव्ह सेल जो आहे. ही शिफॉनची साडी आहे एक, तिच्यावरती देखील ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंट आहे. रेड कलरची आहे, एक नंबर कलर आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर साडी आहे. मेशोवरती हिचा देखील सेल लागलेला आहे, तो देखील ऐंशी पर्सेंटेज ऑफ आहे तुम्हाला, म्हणजे वीस पर्सेंटेज साडीचे फक्त आपल्याला पैसे द्यायचे आहे. त्यानंतर कॉटनच्या साड्या भयंकर मुली जेव्हा ऑफिसला जातात, जेव्हा मुली घरी कुठल्या हलक्या फुलक्या याला जातात किंवा लेडीज असो, ऑफिसला जाणारी लेडीज असो किंवा शाळेवरती जाणाऱ्या टीचर असो किंवा तुम्हाला घरी घालायचं तरी देखील अमेझिंग आहे कॉटनची साडी. आणि आता न्यू साड्यांमध्ये ही जी आहे ब्ल्यू कलरची, ही तर मला खूप आवडलेली ही ब्ल्यू कलरची ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंट आहे. मी तर ही साडी घेणार आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर पटकन Meesho जा, ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंट आहे. दिवाळी जवळ आले, पार्सल पटकन यायच्या आत, पार्सल जर तुम्हाला वाटत असेल पटकन यावं तर पटकन जा आणि या साड्या ऑर्डर करा. मला खरंच मी आज सकाळी बघितल्यानंतर मला माझ्या डोळ्यांवरती विश्वास बसला नाही, इतक्या भारी भारी साड्या ज्या आहे त्या इतक्या कमी रेटमध्ये मेशोवरती मिळत आहे. त्यांची इतकी क्वालिटी सुंदर आहे, इतकी छान आहे. आणि ह्या साड्या ज्या आहे बनारसी आहे, सिल्क आहे, त्यानंतर जॉर्जेटची साडी आहे, कॉटनची साडी आहे.
ह्या प्रत्येकाला आवडणाऱ्या साड्या आहे. ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंटमध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळत आहे. मेशोवरती अजून खूप खूप जे आहे ते सेल लागलेले आहे. त्यांचे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला घेऊन येते उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, नवीन चॅनल असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. लाईक करायला अजिबात विसरू नका व्हिडिओला. आणि हा जो आहे बनारसी साडीचा हा चिंतामणी कलर आहे. यामध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहे. तिथे राणी कलर आहे यामध्ये बनारसी साडीमध्ये, रेड कलर आहे बनारसी साडीमध्ये, कॉफी कलरचा क कलर देखील आहे आपल्या बनारसी साडीमध्ये. आणि ही जी नवीन पॅटर्नचा आलेला आहे हा, याच्यामध्ये सुद्धा ब्ल्यू कलरचा पॅटर्न आहे, कॉफी कलर आहे, रेड कलर ह्यामध्ये न्यू साडी जी आलेली आहे ऐंशी पर्सेंटेज डिस्काउंटमध्ये, हिच्यामध्ये रेड कलर एक नंबरला आहे. रेड कलर जर तुम्ही घेतला तर इतका उठून दिसतो, कोणीही असू दे, रेड कलर एक नंबर दिसतो. यामध्ये नवीन आलेल्या साडीमध्ये जर तुमच्याकडं गोल्डन कलरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला गो ब्लाऊज घ्यायची किंवा शिवायची गरज लागणार नाही. सणासुदीला आपण साड्या घालत असतो आणि आपल्याला असं वाटतं का ह्या साड्या ज्या आहे प्रचंड उठून दिसाव्या आणि कमी रेंजमध्ये असाव्या, कारण दिवाळीला आपली भरपूर शॉपिंग झालेली असते. दिवाळीच्या शॉपिंगमध्ये आपल्याला असं वाटतं का ह्या साड्या ज्या आहे त्या आपल्याला एकदम सगळ्यांपेक्षा वेगळ्या मिळाल्या पाहिजे, कमी पैशामध्ये मिळालेल्या मिळाल्या पाहिजे आणि त्यांच्यासाठी ह्या साड्या ज्या आहे जबरदस्त हा सेल जो आहे तो मेशोवरती आलेला आहे. पटकन मेशोवरती जा आणि आपला से आपली साडी कमी प्राईजमध्ये भरपूर शॉपिंग तुम्ही करू शकतात. कमी प्राईजमध्ये, कमी किमतीमध्ये, कमी पैशांमध्ये एक नंबर तुम्ही शॉपिंग मेशोवरती करू शकता. आत्ता पटकन जा आणि मेशोवरती पटकन आपली ऑर्डर बुक करा.